राम गणेश गडकरी लिखित एकच प्याला. सुधाकरचे घर. सुधाकर दूरध्वनी टेलिफोन यंत्राजवळ बसला आहे. हॅलो, कोण? मी सुधाकर. सुधाकर? हो, मी सुधाकर. पण आपण कोण बोलत आहे? रामलाल. हो हो, तिच्याकडून सर्व तयारी झाली आहे. तू लवकर चल. सिंधू, ए सिंधू, जरा इकडे ये पाहू. हे काय भलतंच आपलं नावानंच हाक मारत सुटायचं? तर काय तुझं नाव टाकू? मग तूच उलटी माझ्या नावानं हाका मारत सुटशील. हे पहा, भाईसाहेबांनी आता विचारलं आहे की त्याच्या निघण्याची सर्व तयारी झाली का म्हणून. तो येईलच इतक्यात. तयारी सर्व आहे, पण भाई जाणार. कुठल्या कामाला उत्साह कसा तो वाटतच नाही. लागे हृदयी हुर हुर जी, लागे हृदयी हुर हुर, सुख विषय गमती नच मज सुख कर, लागे हृदयी हुर हुर, काही सुचेना काही रुचेना, काही सुचेना काही रुचेना, राही कुठे स्थिर मती नच पळभर, सुख विषय गमती नच मज सुख कर, लागे हृदयी हुर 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 हुर, अजी लागे हृदयी लागे हृदयी, अजी लागे हृदयी हुर हुर, काही सुचेना, काही रुचेना, राही कुठे स्थिर, मती न चपळ भर. वृष्टीपूर्वीची अभ्र जमू लागली का? सिंधू, असं म्हणून कसं चालेल? ज्या जगात आपण आलो आहोत ते इतकं चमत्कारिक आहे की त्यातल्या नुसत्या चांगल्या गोष्टींचीच अपेक्षा करायला निरंतर नुसत्या दुःखात दिवस काढावे लागतील. म्हणून म्हणतो, अगं, केव्हाही उत्साह सोडून चालायचं नाही. शिवाय रामलालभाई जातो आहे तो केवढ्या महत्त्वाच्या कामासाठी. या प्रसंगी आपण त्याला आपल्या निरुत्साहानं असं तद्रूप करायचं? वा, आपण तर उलट त्याचा उत्साह द्विगुणित केला पाहिजे. भलतंच सोंग कसा आणता येईल असं. पुरुषांना पाषाण हृदयाचे म्हणून म्हणतात, ते असं एखाद्या वेळी खरं वाटायला लागतं. आपल्याला नाही वाईट वाटत का? नाही वाईट वाटत? माझ्या पाषाण हृदयावर रामलालच्या गतोपकारांचे शिलालेखच तुला पाहायला मिळतील. तुझ्या माहेरच्या माणसांचा आणि भाईचा नुसता स्नेहबंधच असेल, स्नेहसंबंधच असेल, पण मला तर तो वडिलांच्या ठिकाणी आहे. रस्त्यानं चालता चालता रामलालचं नाव लक्षात आलं म्हणजे मला एक ब्रह्मांडच्या ब्रह्मांड आठवतं. तो 16 वर्षांचा असेल नसेल, माझी प्रवेश परीक्षा उतरण्याच्या आधीच बाबांनी स्वर्गप्रवेश केला. पण आपला वृद्धापकाळ झाला असं पाहून आपल्या पश्चात शरदच्या संगोपनाची जबाबदारी माझ्यावर पडू नये म्हणून बाबांनी तिच्या 8व्या वर्षीच तिचं लग्न लावून दिलं. परंतु लग्नाच्या 16व्या दिवशीच तिचं दुर्दैव तिच्या पुढं उभं राहिलं. नवऱ्याच्या मुळावर आलेली मुलगी म्हणून तिच्या सासरच्यानं तिला आमच्या घरी कायमची परत लावून दिली. आई बापा वेगळी, आम्ही दोन पोरकी मुलं. पैशाचं पाठबळ नाही आणि आप्तेष्टांचा आधार नाही. त्यावेळी रामलाल देवासारखा माझ्या पुढे उभे राहिला. माझ्या माणी स्वभावामुळं माझ्या शिक्षणासाठी मी त्याची प्रत्यक्ष मदत कधी घेतली नाही हे खरं, परंतु शरदला सांभाळण्याची जबाबदारी मात्र त्यानं माझ्यावर फारशी पडू दिली नाही.
पुढं शिकवण्या वगैरे पत्करून माझ्या शिक्षणक्रमातून शेवटपर्यंत मी यशस्वी रीतीने पार पाडत गेलो. परंतु तुझ्या वडिलांना भाईनंच आग्रह करून आपला हा भाग्यशाली योग घडवून आणला. हे सोन्याचे दिवस आज पाहतो आहे होय, याचं मुख्य कारण म्हणजे रामलालची कृपा. सिंधू, आज सकाळपासून ही सारी गोष्ट माझ्या हृदयात सारखी उचंबळत आहे. कोणापाशी बोलल्याखेरीज राहावेना म्हणून तुला मी जणू काय अगदी नव्यानंच म्हणून विस्तारानं सांगत सुटलो.